नमस्कार, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहिलंच आहे, मी या पद्धतीचे दोडके इथे घेतलेले आहेत. यापेक्षा दोडके कोवळे मला हवे होते पण मला भेटले नाही. ठीक आहे, चालेल. आपण आता हे दोडके कट करून घेणार आहोत आणि याचे साल काढून घेणार आहोत साल कटरने. या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. आणि हो, हे जे आपण साल काढतो दोडक्याचे त्याची छान सुंदर अशी चटणी देखील तयार होते. तुम्हाला जर हवी असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा तुम्ही कमेंट करू शकता, मी नक्कीच तुम्हाला त्याची चटणी दाखवेल. या पद्धतीने छान आपण दोडक्याचे साल काढून घेणार आहोत आणि कट करून घेणार आहोत सुरीने. या पद्धतीने मी साल काढून घेतलेले आहेत आणि आपण जरा थोडेसे मोठे मोठे कट करून घेणार आहोत, जेणेकरून ते शिजल्यानंतर खूप भाजी कमी होते किंवा गाळ होते. तर या पद्धतीने आपण मोठे मोठेच कट करून घेणार आहोत, पाहू शकता. आणि जर तुम्हाला दोडक्यामधील बी काढून टाकायचे असेल तर तुम्ही इथे काढून घेऊ शकता. पूर्ण दोडके मी कट करून घेतलेले आहेत. फोडी जरा मोठे मोठेच कट करून घेतलेले आहेत आणि आता पूर्ण दोडके कट करून झालेले आहेत. दुसरीकडे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी, जिरे, कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही इथे हिंग देखील टाकून घेऊ शकता. आणि आपण चिरून ठेवलेले दोडके ते देखील टाकून घ्यायचे आहे. एक लक्षात घ्यायचं आहे, फोडणी करताना किंवा फोडणी झाल्यावर तिखट न टाकता आधी आपण भाजी वाफवून घ्यायची आहे. कोणतीही भाजी करा तुम्ही, फोडणी केल्यानंतर आधी भाजी टाकायची आणि ते दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर आणि काळा मसाला जर तुमच्याकडे असेल तर तो देखील इथे अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. धने पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा दाण्याचा कूट टाकलेला आहे. पाहू शकता सुंदर भाजी छान झालेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सुंदर लपथपीत झालेली आहे. तयार आहे आपली DodkyachiBhaji. आणि वरतून भरपूर अशी कोथिंबीर तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. या पद्धतीने केल्यावर टेस्ट एकदम भारी लागते. आणि तुम्हाला जर कोवळी दोडके भेटले तर त्याची टेस्ट याच्यापेक्षा जास्त छान लागते. नक्कीच करून पहा. माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.